जिल्हा परिषदेच्या कृषी विभागामार्फत कृषी दिन व शेतकरी सन्मान समारंभाचे आयोजन दिनांक सतरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी बीजे हायस्कूल, कोर्ट नाका, ठाणे येथे मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे यांच्या अध्यक्षतेखाली करण्यात आले होते. याप्रसंगी कृषी विभागातील घडी पत्रिकेचे प्रकाशन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. कृषी क्षेत्र विकसित करण्यासाठी जिल्हा परिषदमार्फत विविध योजना राबविण्यात येत असून गटशेती तसेच तंत्रज्ञानाचा वापर करून शेती करण्यास प्राधान्य द्यावे, असे आवाहन जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे यांनी केले. याप्रसंगी तंत्रज्ञानाच्या वापराने शेती विकसित करण्याच्या दृष्टीने मार्गदर्शन करत असताना ठाणे जिल्ह्यात भातशेती मोठ्या प्रमाणात करत असून शेतकऱ्यांनी विविध पिकांची लागवड करणे आवश्यक आहे. फुलं, फळं तसेच बाजारात ज्या पिकांची मागणी असते त्यासाठी विशेष प्रयत्न करण्यात यावे. यासाठी आवश्यक त्या योजना राबवण्यासाठी जिल्हा परिषद प्रयत्नशील असेल, असे आश्वासनही मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी दिले. कुक्कुटपालनसोबत शेती करणे आवश्यक असून जोड व्यवसाय करून शेतकऱ्यांनी आर्थिक स्वावलंबी व्हावे तसेच तंत्रज्ञानाचा वापर करावा, असे मार्गदर्शन अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी अजिंक्य पवार यांनी केले. यावेळी जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी रामेश्वर पाचे, झिनिक्स इंटरनॅशनलचे अध्यक्ष खलीक शेख, कृषीतज्ज्ञ उत्तम सहाने, कृषीतज्ज्ञ डॉक्टर नामदेव म्हसकर, जिल्हा कृषी अधिकारी श्रीमती सायली अडसूळ, कृषी विभागातील सर्व अधिकारी व कर्मचारी तसेच मोठ्या संख्येने शेतकरी उपस्थित होते. प्रस्तावना करताना कृषी विकास अधिकारी मुनीर बाचोटीकर यांनी पद्मश्री सिंधुताई सपकाळ स्वाभिमानी योजना अंतर्गत शेतकरी, शेतमजूर, बचगट बचत गट, ग्रामसंघ यांना भाजीपाला विक्रीसाठी साहित्य तसेच ई कार्ट पुरवणे या योजना राबवित असून या योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांनी मिळालेल्या यशाचे कौतुक करण्यासाठी सन्मान सोहळा करण्यात आलेला आहे. वैयक्तिक प्रगतिशील शेतकरी दहा तर गट शेती नऊ गटांचा सन्मान करण्यात येत असल्याचे यावेळी सांगितले. कृषीतज्ज्ञ डॉक्टर नामदेव म्हसकर यांनी नैसर्गिक शेती तर कृषीतज्ज्ञ उत्तम सहाने यांनी रब्बी हगा हंबा हंगामातील भाजीपाला लागवड व मधुमक्षिका पालन या विषयावर उपस्थित शेतकऱ्यांना सखोल मार्गदर्शन केले. कार्यक्रमस्थळी शेतकऱ्यांना उपयुक्त शेती साहित्य बाबत तसेच विविध कीटकनाशके, स्प्रेयर्स यांचे स्टॉल लावण्यात येऊन मार्गदर्शन करण्यात आले. तसेच बचत गट यांच्याकडील तांदूळ, पौष्टिक तृणधान्य व भाजीपाला विक्रीसाठी उपलब्ध करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉक्टर तारुलता धानके यांनी केले. News reporter Deepak Chande, Mashal news network.
हरित क्रांतीचे महाराष्ट्रामधले बीजारोपण करणारे कैलासवासी वसंतराव नाईक यांच्या प्रतिमेस मी वंदन करतो. तसेच व्यासपीठावर विराजित माझे सर्व सहकारी ॲडिशनल सी ओ पवार साहेब, पाचे साहेब, बाचोटीकर साहेब, मोहीम अधिकारी साहेब, इतर कृषी तज्ज्ञ आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी उपस्थित असलेले आणि माझ्या सर्व प्रगतिशील शेतकरी, कृतिशील शेतकरी बंधू आणि भगिनींनो, एक जुलैचा कार्यक्रम आपण घेऊ शकलो नाही कारण तेव्हा आचारसंहिता होती. पण त्याच्यानंतर हा कार्यक्रम घ्यायचा की नाही हा प्रश्न उपस्थित केल्याच्या नंतर माझा प्रश्न होता की का घ्यायचा कार्यक्रम, हा घेतलाच पाहिजे, शेतकऱ्यांचा सन्मान हा आपण केलाच पाहिजे. आणि माझी इच्छा होती की आपल्यामधले जे प्रगतिशील होतकरू शेतकरी आहेत त्यांचा सन्मान करण्याच्या बहाण्याने मला त्यांच्यासोबत भेटता येईल, त्यांच्यासोबत संवाद साधता येईल आणि जाणून घेता येईल की नेमकं ठाणे जिल्ह्यामध्ये काय काय केलं चाललंय. यापूर्वी मी वर्धा जिल्ह्यामध्ये होतो. आता तुम्हाला वर्धा जिल्ह्याची भौगोलिक परिस्थिती आणि ऐतिहासिक परिस्थिती माहिती आहे की नाही याची मला कल्पना नाही, पण वर्धा जिल्ह्यामध्ये आपल्या इथे जर आपण बघितलं तर पाऊस किती होतो आपल्या इथे? दोनशे सेंटीमीटर, अडीचशे सेंटीमीटर, तिथे होतो साठ सेंटीमीटर, सत्तर सेंटीमीटर, ऐंशी सेंटीमीटर पर्यंत. आणि तिकडची शेती ही कोरडवाहू आहे. तिथले बेसिक पिकं कुठले कुठले आहेत तर कॉटन आहे, सोयाबीन आहे. आणि आपल्या इकडे काय इतका पाऊस असल्यामुळे आपल्याकडे काय तर भात शेती मोस्टली आपण घेतो. तर आपण ठाणे जिल्ह्याचं एकूण क्षेत्रफळ जर बघितलं तर जवळपास चार लाख हेक्टरचं क्षेत्रफळ आहे आणि त्याच्यात आपण लागवडीयोग्य जमीन जवळपास दीड लाख हेक्टर असूनही आपण फक्त सत्तर हजार हेक्टरवरतीच लागवड करतो आणि त्याच्यातही जवळपास सत्तावन्न ते अठ्ठावन्न हजार हेक्टर्स हे आपण भात शेती करतो. म्हणजे आपलं क्रॉप डायव्हर्सिफिकेशन किती आहे तर अगदीच नगण्य, फार कमी क्रॉप डायव्हर्सिफिकेशन आहे. तर मी एका शेतकरी कुटुंबातून येत नाहीये, म्हणजे माझे वडील हे बँकमध्ये काम करत होते. तर मग शेतीबद्दल काही सांगायचं म्हटलं तर आधी ते स्वतः करून बघितलं पाहिजे, बरोबर की नाही? नाहीतर नुसतंच तुम्हाला पुस्तक पुस्तकी ज्ञान देऊन काय फायदा आहे, किंवा ज्या गोष्टीचा गांभीर्यच आपल्याला समजलेलं नाहीये तर त्या डिपार्टमेंटला आपण हेड कसं करणार. तर त्याच्यासाठी आपण वर्धा जिल्हा आपल्याला माहिती असेल की गांधीजींची कर्मभूमी होती. गांधीजी काय करायचे तर सत्याचे प्रयोग करायचे. तर मी एक सत्याचा प्रयोग करून बघितला तर तिकडचा बंगला हा फार चांगला बंगला होता, मोठा एरिया होता, तर जवळपास पाच एकरचा बंगला होता. तर त्याच्यात बंगला थोडा म्हणजे आपलं जे बिल्डिंग बांधलेली असते ती थोडी असते, बाकी रिकामी जागा असते. तर ती रिकामी जागेवरती तर मग मी काय केलं की जसं पूर्वी आत्ताच आपले कृषी तज्ञ जे सांगत होते की एक पूरक शेती केली पाहिजे, सगळ्या दृष्टीनं ते एकमेकांना पूरक असलं पाहिजे. तर मी काय केलं, एक जवळपास पंधरा कोंबड्या पाळल्या, चार गायी पाळल्या आणि त्याच्यानंतर आता तिथल्या हवामानाला सुटेबल असणारी पिकं कोणती तर कापूस, सोयाबीन आणि गाईसाठी लागणारा चारा, मग नेपियर ग्रास आणि मका असे गाईसाठी लागणारा चारा हे स्वतः मी लागवड केली, स्वतः ठोंबे आणले, स्वतः लागवड केली त्यांची, स्वतः गायींची निगा राखली. आणि त्याच्यानंतर मग लक्षात यायला लागलं की बाबा शेती काय सोपी नाही.
शेतीमध्ये मग तिथे ठेवलेला माणूस होता. आता मला तर स्वतः शेती करणं शक्य नाही, जरी मी ओव्हरसी करत असलो तरी. मग त्याचा फोन यायचा, सर आज चारा संपला गाईचा. मग फोन यायचा की सर पाऊस पडला नाही, त्याच्यासाठी मग पाण्याची काहीतरी व्यवस्था, सर मग आज फर्टिलायझर टाकायचं आहे, आज कीड पडली, मग त्याचं काहीतरी व्यवस्थापन करायचं आहे. म्हणजे ऐकून सुद्धा असं पाऊस नाही पडला की वाटायचं की अरे बाबा पिकांचं काय होणार. म्हणजे जोपर्यंत स्वतः करून बघत नाही तोपर्यंत ह्या सगळ्या गोष्टी लक्षात येत नाही. तर मग असा मी अनुभव सगळा शेतीचा आणि ॲनिमल हजबंडरीचा पूरक व्यवसाय म्हणल्याच्या नंतरही ते किती अवघड आहे की आपल्याकडे जर चार गाई ठेवलं तर त्याचं इकॉनॉमिक्स आणि जर आपण जर बघितलं तर तुम्हाला पशुपालन जर करायचं असेल तर एक दोन गाई ठेवून शक्य होत नाही. त्याची काही म्हणजे निगा राखणाऱ्या माणसाचा पगारही निघत नाही, किंवा आपण जे त्याला चारा देतो ते जर आपल्याकडे ऑलरेडी शेती असेल आणि त्याच्यातला जो वेस्टेज असेल त्याच्यावरती जनावर जगत असतील तरच ते शक्य आहे. नाहीतर तुम्हाला मोठा प्रॉफिटेबल जर दुग्ध व्यवसाय करायचा असेल तर ते पण शक्य नाही. त्याच्यासाठी तुम्हाला सगळी व्यावसायिकच गोष्टींचं इनपुट लागत असतं. तर इथे आल्याच्या नंतर मग आपण जर बघितलं की डायव्हर्सिफिकेशन फार कमी आहे आपलं. म्हणजे सगळेजण आपण भात शेती करतो, तर भात शेतीमध्ये पण आपलं उत्पादन किती आहे, किती लोक आपण भात शेती करतो, हात वरती करा. ऑलमोस्ट सगळेच आपण, म्हणजे मी डेटा बघितला तर जवळपास चौऱ्याण्णव टक्के ठाण्यामधले शेतकरी हे भात शेती करतात. तर आता काही काही शेतकरी हे आपल्यासारखे प्रगतिशील आहेत, ते आता वेगवेगळ्या व्यवसायांमध्ये उतरायला सुरुवात झालेली आहे. काही लोक भेंडी उगवतात, काही लोक आता हे कामिनीचं झाड आहे, हे जे फुलाची जी इथे केलेली आहे ना आपण सजावट, त्याच्यामध्ये कामिनी आहे, तर ती कामिनीची काही लोक लागवड करायला सुरुवात केली आहे. सोनचाफ्याची आपल्यातल्याच काही लोकांनी लागवड केलेली आहे, इव्हन फळबागातल्या पिकांची लागवड केलेली आहे. तर आपण जर बघितलं तर प्रत्येक स्टेजवरती आपल्याला गव्हर्नमेंट सपोर्ट करायला तयार आहे. आपल्याला भात शेती जर करायची असेल तर मशागत करावी लागेल, पहिले जमीन तयार करावी लागेल, ती मजगी म्हणतो आपण काही ठिकाणी मजगी करावी लागते, तर त्याच्यासाठी पण नरेगामधून आपल्याला अनुदान आहे. तुम्हाला त्याच्या ठिकाणी फळबाग लागवड करायची असेल तर फळबागाची ती रोपं विकत घेण्यापासून, मशागत करण्यापासून, त्याला पाणी देण्यापासून आणि त्याला खत पुरवठा, निंदणी करण्यापर्यंत प्रत्येक गोष्टींसाठी गव्हर्नमेंटचं नरेगाच्या स्कीममध्ये आपण करू शकतो. आजच सकाळी मी न्यूजमध्ये ऐकत होतो, आता शेवगा सगळ्यांना माहिती असेल, शेवग्याचा भाव किती झालाय? सहाशे रुपये किलो. सहाशे रुपये किलो शेवग्याचा भाव झालाय. तर मग तेवढं तर आता थोडा अजून वाढला तर काजू बदामला कम्पीट करण्याचं झालंय त्याचं शेवग्याचं. तर मग शेवग्याची लागवड करायची असेल तर त्याच्यासाठी गव्हर्नमेंटची स्कीम आहे. प्रत्येक गोष्टीमध्ये कुठल्याही फळबाग असेल किंवा इतर कुठल्या कुठल्याही झाडाची लागवड जर करायची असेल तर त्याच्यासाठी गव्हर्नमेंटच्या भरपूर साऱ्या स्कीम्स आहेत, त्याचा आपण लाभ घेऊ शकता. त्याच्यानंतर आपल्या इथल्या ज्या चार पाच महत्वाच्या स्कीम्स आहे, बिरसा मुंडा कृषी क्रांती योजना आहे, त्याच्यातल्या बऱ्याच लोकांनी आपला लाभ घेतलेला आहे. आधी अडीच लाख होता, आता त्याच्यामध्ये चार लाखाचा लाभ झालेला आहे. बाबासाहेब आंबेडकर कृषी स्वावलंबन योजना आहे, त्याच्यामध्ये पण सिमिलर लाभ आहे. आणि पूर्ण म्हणजे त्याच्यामध्ये पाईपलाईन असेल, ड्रिप इरिगेशन असेल आणि इतर सर्वच गोष्टींचे छोटे छोटे जे कॉम्पोनंट्स आहेत त्या प्रत्येक कॉम्पोनंटचा वेगवेगळा लाभ आपल्याला त्याच्यामध्ये घेता येतो. शेतीशी निगडीतच एक व्यवसाय असेल तर त्याच्यामध्ये आपलं जे रेसिड्यू निघतं शेताचं त्याच्यासाठी बायोगॅस प्लांट्स पण आपण प्रोव्हाइड करतो. आणि इतर सेसच्या ज्या योजना आहेत त्याच्यामध्ये दुधाळ जनावर असतील, शेळीगट वाटप असेल, पशुसंवर्धनच्या या योजना आहेत आणि कृषी विभागातर्फे आपण सिंचन साहित्य असेल आणि इतर सर्व ज्या गोष्टी असतील, जसं की आता आपण ही पण योजना जी बघितली, ई कार्ड पुरवण्याची योजना आहे.